बस तेरी ही आस मुझको, तेरी ही तलाश मुझको, साथी तू न जाने। समझा के मैं हार जाऊं मेरी।
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही आमच्या दोघी जणींची संकष्टी पण आणि गुरुवार पण आहे. ओम श्री स्वामी समर्थ, ओम गण गणपते नमः. आणि आज आम्ही गुरुवार स्पेशल शाबू वडे बनवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा.
हे दोन बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी साहित्य हे शाबू भिजवलेले आहे, रात्री भिजवलेली होती आणि ही मिरची बारीक चेचून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. हे बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडलेत का पाहूया आपण आता. उकडलेले आहेत बटाटे छानपैकी. आता आता हे बटाटे आपण साल काढून घेऊया आणि मग शाबूमध्ये याला कुस्करून घालायचं आहे. ही रात्री भिजवलेली शाबू आहे, ही आपण घेऊया. याच्यामध्ये बारीक चिरलेली, चिरून नाही चेचून घालायची आहे मिरची, म्हणजे पूर्ण शाबूला ती तिखटपणा त्याचा लागतो. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, एक वाटी आहे छोटी वाटी, आणि शाबू इथे आम्ही दोन वाट्या घेतलेले आहे. कोथिंबीर घालायची आहे, जिरं एक चमचा घालायचा आहे, मीठ एक चमचा घालायचा आहे. बटाटे सोलून त्याच्यामध्ये कुस्करून घालायचे आहेत. दोन वाटी शाबूसाठी दोन बटाटे आहेत आणि हे बटाटे कुस्करायचे आहेत याच्यामध्ये. आणि जास्त प्रमाणात बटाटा नाही वापरायचा, कारण जास्त प्रमाणात बटाटा वापरला तर तळताना तेलात फुटतो, त्यामुळे कमीच घालायचा. आता हे बटाटा कुस्करून झाल्यानंतर पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि पीठ ज्याप्रमाणे आपण मळतो त्याप्रमाणे याचा गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने मळून घ्यायचा आहे गोळा. गॅसवरती आपण तोपर्यंत तेल कडवत ठेवूया.
कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया आणि तोपर्यंत मग आपण जे वडे तयार करून घेऊया. या पद्धतीने आता आपण शाबू वडे तयार करून घेऊया. तुम्हाला ज्या पद्धतीने पातळ हवे असतील तर पातळ बनवा, जाड हवे असतील तर जाड बनवा. हे थोडे वडे आपले तयार आहेत, हे आपण तळून घेऊया. वडे आपले आता एका बाजूने चांगले भाजलेले आहेत, आपण पलटून घेऊया. वडे हे कमी गॅसवरती भाजायचे, त्यामुळे काय होतं की वडे आपले कुरकुरीत लागतात आणि आतूनही छान भाजतात, मऊ राहत नाहीत. तुम्ही पाहू शकता किती छान भाजलेले आहेत वडे. या पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊ. हे पहा, आमचे सगळे वडे आता तळून झालेले आहेत आणि छानपैकी कुरकुरीत एकदम कुरकुरीत असे तळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे वडे दह्याबरोबर खायला छान लागतात, उपवासासाठी आहेत हे. तुम्ही करून पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.